पहिल्या पावसाची अशी पहिली वलघण आपली माशांची आपल्याला पाहायला भेटते इकडे. वा, एक नंबर सुतेरी. हे बघा बांधण बघा कसा आहे, जबरदस्त असा बांधण बांधलेलं आहे बघा आतमध्ये, जबरदस्त असं मधु आता ठोके लावतोय पुढे आतमध्ये. पाणी येतो ना तेव्हा आतमध्ये ना श्वास घ्यायला पण जमत नसतं असं. सुतेरा आणि मासे.
येस येस दादा प्लीज मला पाहिजे.
हे बघ केवढी खवल आहे, वाव. मासा दाखवतोय बघा केवढा आहे मळी मासा, मस्तपैकी मळी मासा.
माझ्या मानव आहेत ना मग एवढे दोन.
एक नंबर भाई, कशी करते बघा. नमस्कार मंडळींनो, मी संदेश. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी ना गावी आले कोकणामध्ये आणि कोकणामध्ये ना पावसाला सुरुवात झालेली आहे मस्त छान अशी. तर पहिला पाऊस म्हटलं ना कोकणामध्ये तर आपल्याला आठवतं ते चढणीचे मासे, चढणीचे खेकडे असे आपण पकडायला नदीवरती किंवा पर्यावरती जात असतो. तर आज मी चाललो ना नदीवरती चढणीचे मासे पकडण्यासाठी. तर पारंपरिक पद्धतीने चढणीचे मासे कसे पकडले जातात ना ते तुम्हाला आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान असा व्हिडिओ होणार आहे. तर चला म्हणजे जाऊया आपण आता नदीवरती. आता छानपैकी असा आपल्याला समोरचा व्ह्यू असा मस्तपैकी हिरवागार झालेला आपल्याला दिसतंय. सर्व असं गवत पण मस्त छान असं आलेलं आहे आणि आताच थोडं पाऊस पण येऊन गेला आणि छान असं थंड वातावरण करून गेला. तर दुसरी गोष्ट, नदीला पण काल साखली येऊन गेलेली आहे, तर आता कसे मासे पण भेटायला सुरुवात झाली आहे. तर जाऊया आपण आता किती पाणी आलं ते बघूया. तर अशा तऱ्हेने आमची झोपडी बघा, छान अशी झोपडी बघा. आम्ही इथं मासे भेटले की आम्ही इथं घेऊन येतो असतो छान अशी. आमची चिल्लर पार्टी सर्व असे मस्तपैकी आता जेवायला बसलेत. आणि आपला समोरचा व्ह्यू आहे, तिकडे बांधा नाही आपला, ते जाऊया थोड्याच वेळात नंतर आपण. नदीला पण मस्तपैकी पाणी असं आलेलं आहे. आता म्हणजे आता आम्ही चाललो आता बांधणावरती. आपला बांधण तुम्हाला दाखवतो कसा येतोय. आणि मस्तपैकी पावसाने पण अशी विश्रांती घेतलेली अशी. अशा तऱ्हेने आता आपण चाललोय आता बांधणामध्ये. आता मासे काढायला जाऊया. आणि आमचा बांधण पण बघा कसा आहे, तो छान असा बांधण आहे. हे बघा आपला बांधण बघा, पाणी पण बघा कसला जबरदस्त पाणी आहे असा, गडूळ पाणी असं, तेवढा पाणी पाहिजे होतं. हे बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना आपला बांधण आहे ना तो टोक्याचा बांधण आहे. ॲक्च्युली पाळण्याचा बांधण नाही, हा टोक्याचा बांधण. पारंपरिक पद्धतीने असं कसा जो बांधण बांधला जातो ना ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. मधुआदा इकडे आहे, मधुआदा त्या बांधणामध्ये शिरणार आहे. आणि आपली सर्व गँग आहे, चिल्लर पार्टी, आपली चिल्लर पार्टी, सर्व पार्टी बघा किती आहे. पाणी खूप थंड आहे असं. ओमकार आहे आणि सर्व काय पोरांची मला नावं माहीत नाही. मधुआदा पण आहे, मधुआदाच फक्त बांधणामध्ये शिरणार एकटाच आहे. ॲक्च्युली ह्या नदीचं सांगायचं झालं ना, ॲक्च्युली दोन नद्यांचा संगम होऊन ह्या नदीला हा पाणी येत असतो. आणि ह्या नदीला आम्ही ना जगबुडी अशी नदी बोलत असतो. सध्या पाणी पण कमी आहे असं, म्हणजे जर जास्त पाणी असेल ना तर इकडून आम्ही जात नाही, वरतून जातो असं. बघूया आता, चला जाऊया आपण पुढे. आता पाणी पण असं वाहत नाही तुम्ही बघा, आणि पाणी खूप थंड आहे असं. हा एक नंबर भारी वाटते असं गावी आल्याच्या नंतर. हा आपला समोरचा बांधा, आपल्या बांधाचा व्ह्यू बघा कसा जबरदस्त असा, पाणी पण मस्तपैकी छान असा पडतंय. तर तुम्हाला थोडी डिटेल सांगतो या बांधणाबद्दल. तर हा बघा समोर आता थोडं ना हा बांधण बांधलेला आहे ना, तर खूप सारी अशी या मेहनत घ्यायला लागते या बांधणाला बांधण्यासाठी. एक मला वाटते पंधरा ते वीस दिवस असा बांधण बांधायला टाईम लागत असतो एवढा. तर बघा ही समोरची आपल्याला दिसते ना ही हातोली आहे, ह्याच्यावरून मासा वरती चढत असतो. आणि आता बघा इथून वरती आतमध्ये, आता आतमध्ये जाण्यासाठी हे इथून आहे बघा. आणि हे बंगलो पण बोलतात. अरे फुल एन्जॉय चालले, फुल एन्जॉय चालले.
जा ना.
ओमकार जातोय आतमध्ये?
जा तुझा.
जातोय मी नाही.
जा जा जातो.
नाही नाही अरे का नाही, नको नको आणि नको.
जा जा.
हा आणि बघा तो टोके कसे लावलेत मधुवादा पण आहे इकडे भाई, जबरदस्त असं पाणी खूप थंड आहे. टोके पण जे जजमेंटने लावायला लागतात असे. हा आपला नदीला बांधणार आहे असा, मोठ्या नदीला असा, जगबुडी नदीला असा बांधणार आहे. एक टोका काढलेला आहे भाई. हा हाय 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 मासे आहेत, मासे आहेत. आला आला एक टोका आला आपला, एक टोका आलेला आहे.
बस कमी आहे.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
मोर घे. हा आहे ते आहे. पन्नास ह्याला एकच
बघू द्या, थोडेच भेटले, थोडेच भेटले. ठीक आहे. हा बघा तर मंडळी, हा बघा ह्याला, हे बघा ह्याला टोका बोलतो आपण, ह्याला टोका.
गाडी आहेत, गाडी आहेत. काय नाही काय. सुतेरी आले, सुतेरी आले.
बा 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 सुतेरी आली इकडे, सुतेरी आली. वा वा एक नंबर भाई, एक नंबर, जबरदस्त. आणि असा टोका पण साफ करायला लागतो. सुतेरी याच्यात भेटले. सुतेरी म्हणजे वाम, वाम पण त्याला बोलतात ना असं.
काय माहित नाही आपल्याला.
दोन आहेत, दोन.
दोन सुतेरी आहेत, दोन सुतेरी आहेत. पुढे आहे तो सागर आहे पुढे. मेहनत घेताना आपल्याला बांधण्याची दिसतोय पूर्ण अशी.
ए तू इकडे ठेव, तू नंतर जायचं.
अच्छा असे एका तरी बांधणार ह्याच्यामध्ये किती असतील टोके?
चार आहे
चार लावलेत का? ओके. हो हो, सावकाश सावकाश सावकाश.
तोंड फोडला माझं.
बापरे जबरदस्त मासे भेटलेत आपल्याला. तरी तीन चार किलोच्या वरती आपल्याला मासे असे भेटलेत. जबरदस्त जबरदस्त. तर म्हणजे आतमधून बांधण बघा कसा आहे, जबरदस्त असा बांधण बांधलेला आहे बघा आतमध्ये, जबरदस्त असं मधुआदा टोके लावतोय पुढे आतमध्ये. भाई एक नंबर आहे. जेव्हा जेव्हा मोठा पाणी येतो ना तेव्हा आतमध्ये ना श्वास घ्यायला पण जमत नसतं असं. एक नंबर आतमध्ये पूर्ण झोपून अशी कसरत करून. हा लागतो दुसरा. तिकडे पाणी जा कमी आहे म्हणून आम्ही आलोय, नाहीतर तिकडे जास्त पाणी आहे ना त्याचं आम्ही काय जाऊ शकत नाही, कारण की आतमध्ये श्वास पण घ्यायला लागत असतो ना असं. तिकडे काय श्वास आतमध्ये भेटतोय म्हणून काय वाटत नाही एवढं असं. अच्छा या साईडला चार असे पाच चार पाच असे टोके लावलेले तिकडे.
भाई पोरं फुल एन्जॉयमेंट करतात मस्तपैकी. पाणी पण खूप असं कमी आहे नदीला आणि मस्त आंघोळ बिंघोळ करतात असं जबरदस्त. अशी सागर गेलाय पुढे वरती. चला मोठ्या वातोलीमध्ये आलोय आणि इकडे पाण्याचा प्रेशर पण खूप मोठा आहे असं. तर मोठ्या प्रेशरमध्ये आपला फातोली लावलाय. आता याच्या आतमध्ये आपण जाणार आहे, आता बघूया आपण. मी तर जाणार नाही, बघूया किती जण आहेत बघा. आपण सर्वजण असे एकत्र, सर्व दिसतात, मित्र परिवार सर्व असं. तर इकडे बंगला बोलतात त्याला, मस्तपैकी छान असा पीठ असतो ह्याच्यामध्ये बांधा, त्याच्यामुळे तर चांगला आपण पीठमध्ये राहत असतो. गेला गेला कोणतरी गेला आतमध्ये, सार्थक गेला ना. आईचा गावात केवढा मोठा टोका आहे बघा. हा हा काय ह्याच्यात आहे, ह्याच्यात काय नाही, ह्या टोक्यात काय नाही.
नाही नाही काय
साफ करून द्या टोका, साफ करून द्या. एक नंबर पाणी आहे जबरदस्त. हा कोण आला आहे तार, हा कोण?
बाब्या
बाबिया बाबिया. टोके मोठे आहेत, लय मोठे टोके आहेत, लय जबरदस्त छान वाटतं आतमध्ये.
काय अर्धा किलो दे.
हा ह्याच्यात अर्धा एक किलो आहे त्याच्यात. गेला टोका आपला बाहेर.
तो दे पहिला दगड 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 दगड
हा एक नंबर पाणी वाटतं, पाणी आता आंघोळ केलेले.
अरे दगड दे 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 दगड दे दगड.
हा
हा टोका देऊन गेलेला.
कसं बांधाना बांधलेलं आतमध्ये. ऍक्च्युली सार्थक तुझा हे काय कसं बांधलेलं असतं बांधान माहिती आहे का तुला?
हा हा माहिती आहे.
बा हे पहिला बांबू टाकलेला असतात ना, त्याच्यानंतर वरती हे दगड गडक म्हणजे त्याला बंगला पण बोलतो आपण.
पहिले हे घालायचे दगड म्हणजे हा बंगला हे काठी लावून देतात, मग दगड टाकायचे, एकदम मजबूत होऊन जातो.
अच्छा ओके ओके.
आणि हा गांठा टाकायचा खराब होता त्याला सरा त्यानंतर हे गांठे टाकायचे वाशे वाशे हा त्यावर पानं पाला, त्यानंतर मग प्लास्टिक दगड आणि मग तो ऑटोमॅटिक बसून जातो पाणी आल्यावर.
अच्छा सरा ओके. अच्छा बांबू टाकलेले आहेत, त्याच्यानंतर वरती पाळ पाळा. अच्छा त्याच्यानंतर वरती प्लॅस्टिक, माती, थोडीशी माती. अच्छा ओके ओके ओके. तर ते बघा कसं असं बांधण बांधायला लागतं पावसाच्या अगोदर, अशी ही सर्व सिस्टम बनवायला लागते सर्व असं.
पावसाच्या
जेव्हा मोठा पाणी येतो ना तेव्हा जबरदस्त भारी वाटतं बघायला. आता आता थोडं पाणी पण कमी आहे आता, टोके काढायला काय एवढं वाटत नाही, आसानमध्ये लगेच आपण टोके काढू शकतो याच्यात.
अजून
दगडीच्या दगडीचं काम आहे.
दिली ती घेतली यार.
पाणी बघा आतमध्ये जरा पण पाणी पडत नाही आता, बघताय ना तुम्ही, थोडंफार असं पाणी पडत नाही.
हा.
सर्वात मोठी हातोळी आणि जबरदस्त खतरनाक अशी. हा मेन कसरतीचा गेम आहे ते बघा. भाई इकडे पाणी पण खूप आहे असं यार. ही मोठी वाटोळी आहे हे बघा इकडे. कोण जातोय आतमध्ये, कोण जातोय भाई, कोण जातोय?
इथे श्वास घ्यायला भेटू शकत नाही, श्वास नाही घेणार.
नाही नाही हाय जरा हाय जरा जागा आहे.
ओके हा काय समजत नाही भाई. सर्वात मोठी जबरदस्त अशी ही वातोळी आहे आपल्याला पाहायला भेटते. म्हणजे झोत पडतो इथे, पाणी खूप आहे इथे आतमध्ये. अजून सुतेरा नुसतं सुतेरा, बापरे सुतेरा, हा सुतेऱ्यांचा गेम आहे भाई.
पाच घे जागा आहे वरच्या साईडला.
आहे
इकडे इकडे वर.
ओके भाई, इकडे सुतेरा सुतेरा भेटतात आम्हाला. मधुरा तिकडे टोके काढतोय जबरदस्त असे, जाम जबरदस्त असा हा बांधण आपल्याला पाहायला भेटतो इकडे. पारंपरिक पद्धतीने असा बनवलेला
आता लिहिलाय ना मी. हा तो दे मला. हा नंतर येऊ. हा नंतर
टोक्याचा बांधण आपल्याला एक नंबर असा जबरदस्त. मधुरा काय वाटतं बाकी तुला काय वाटतं असं?
हे सग आहेत.
हे सक सक मधुरा सांगतो इकडे सक, त्याच्या खाली टोका लावलेला असतो ना मधुरा. ओके ओके, याला महिन्यात पंधरा वीस दिवस असे लागत असतात, कारण की हा हा ही प्रोसेस करायला मे महिन्यामध्ये हे सर्व प्रोसेस करायला लागत असते याची. आता मधुरा टोका लावतोय ते बघा, आतमध्ये श्वास घेऊ शकतो. जेव्हा जास्त पाणी असतो ना तेव्हा आपल्याला इथे आतमध्ये श्वास बीस घ्यायला जमत नाही असं. हे बघा जबरदस्त असं वाटतं आतमध्ये, पुढे झोत पडतं असं, एक नंबर असं. जेव्हा मोठा पाणी आला तेव्हा तर अजून मजा येणार आहे असं. काय बोलतो ओंकार? ते बघा कुठे आतमध्ये टोके लावले आणि ती तिकडून हतोली आहे, कारण हतोलीवरून मासा चढत असतो ना तर टोक्यामध्ये असा खेचला जातो. एक सिस्टमॅटिकली असं आहे बघा हे. आणि टोके पण असे सिस्टमॅटिकली लावले लावले जातात असे, कसे पण लावले ना तर ते परत पुन्हा बाहेर येतात असे. हा आपला टोक्याचा बांधण, हा वाहून जातात असे टोके ते.
वाहून जातात, वाहून जातात. आपल्या गेला वाहून जातात.
हा <laughs> चला वाहत जातात पोरं, आपली मजा करतात, एन्जॉय करतात. हो मासे काढून झालेले आहेत आता. हा हा पाणी खूप आहे ना असं वाहत देतोय ना. मासे किती भेटले ते आता बघूया आपण. आणि हा समोरचा आपला नदीचा व्ह्यू. आता मासे वतोय आपण, किती भेटतात ते बघा आपण मासे. मस्तपैकी ऊन पण पडलेलं छान असं. सुतेरे बितेरे खूप असे भेटलेत आपल्याला. वा जबरदस्त पहिल्या पावसाची अशी पहिली वलगण आपली माशांची आपल्याला पाहायला भेटते इकडे. वा एक नंबर सुतेरे, हे बघा सुतेरे कसल्या जबरदस्त आहेत.
सुतेरी सुतेरी
सुतेरे बघा कसल्या जबरदस्त आहेत, खायला पण जबरदस्त सुतेरे वाटतात हे बघा.
थंडी वाजती पण
त्याच्या काटे असतात वरती ना. सुतेरे काटे कुठे असतो काटा? हा बघ केवढी मोठी आहे बघा.
वरती
ए भाई किती सुतेरे भेटलेत बघा. आणि मळी मासा बघा, आणि खवल, खवल छोटी आहे थोडी बघा. आणि मळी मासा बघा, वाव मळी मासा एक नंबर मळी मासा.
तोंडात तोंडात असा तोंडात तिथे पकड. इथं आबा इथं पकडायचं.
कोण कोण आहेत बघा भाई आपल्याबरोबर, माशांची एन्जॉय करतात सर्वजण. असं पहिल्या पावसाची पहिली वलगण अशी.
सुतेरी
हा सुतेऱ्या सुतेऱ्या भेटतात आपल्याला ह्या टायमाला.
नुसती सुतेऱ्यांची वलगणच वलगण. मली मासा कमी आहे पण सुतेऱ्या खूप भेटल्यात आपल्याला. जबरदस्त पाऊस असा मस्तपैकी आलेला आहे. दडी मारली होती पावसाने, एक दोन तीन तासांनी पुन्हा एकदा पाऊस आलेला आहे असा. हा काय वाटतंय चांगला असा पाऊस. सरी बघा ना कसा जबरदस्त असतंय. आपला बांधण तिकडे खालती आहे. सध्या आपण आताच टोके काढलेले आहेत, तर काही जाऊ शकत नाही, नंतर जाऊ आपण. सध्या जातोय आपण, कसे मासे भेटतात ते बघा. पाऊस बघा कसा जबरदस्त पाऊस आहे. ताब्या ताब्या आता बांधातून पहिला पुढे जाऊया. हा हा एक एक जातात असे. आता मी जाणार आहे. चला काम चालू आहे, असं दगडी बिगडी टाकण्याचं काम चालू आहे. मगाशी पाऊस जोरात पडला होता ना, दगडी वाहत जात असतात. बघा काम चालू आहे पोरांची, अशी कामं करतायत मेहनतीने. मोठे मोठे दगडी टाका जरा. हे खड्डा बघ एवढा मोठा आहे, तिथून पाणी जाते. पाण्यामध्ये टोके लावलेले ते काढायला गेले. बघूया आता किती मासे पुन्हा एकदा भेटतात काय. एक चार पाच टोके पुन्हा काढायचे तसे. गेला, शिरला शिरला आतमध्ये शिरला, गेले आतमध्ये. जा जा सार्थक आहे जा ना. हा पिशवीवाला इथंच थांबणार, माझ्या इथंच आहे. आला आला, एक टोका आलेला आहे.
काय नाही, एवढं काय नाही.
थोडेसे आहेत, नावापुरते आहेत, नावापुरते.
कचरा आता काम करत होतो ना आपण, मग लगेच चढणार तरी भेटले एवढे तर अजून चढणार.
हा थोडे, हा
रात्रभर असंच राहिलं ना. हा सुतरी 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 वीस वीस सुतर्या सुतरी
सुतेरे सुतेरे भेटली, सुतेरी.
काय म्हणता? दोन सुतर्या, तीन सुतर्या, तीन
हो सुतेरे सुतेरे सुतेरी भेटली, सुतेरी. सुतेरे खूप भेटत अशा, त्याला वाम पण बोलतात असं. आता तिसरा टोका पण काढलेला आहे. हा मोठा टोका आहे.
आहेत थोडं पण दगड्या पण त्याच्याबरोबर आले टोक्याबरोबर, टोक्यात आतमध्ये.
तरी पाच पाच
तरी बघा म्हणजे ह्याला बोलतात टोका बोलतात, ह्याच्यामध्ये बरोबर मासा अडकतो असतो आणि सग असतो तो वेगळा असतो, कलकीचा सग, त्याने मासा खेचला जातो आतमध्ये. बघा मस्तपैकी असा सग याला आपला टोका बोलतात तो, त्यातमध्ये लावतात तिकडे टोका. बघूया कसे लावतात ते, बघूया जाऊया आतमध्ये, दाखवतो तुम्हाला आतमध्ये.
इथेच जावं लागेल. हा, आता इथे जावं लागेल इथं याला.
कुठला लावतो
असंच पण सच पण केला होता याचा. काय
सग पण काढलेला आहे, ते टोका असे लावायला लागतात. बघा आतमध्ये कसं काढायला लागतं, जबरदस्त असे टोके लावलेले आहेत, पाच सहा असे टोके आहेत. तर चला म्हणजे आपण टोके काढलेले आहेत, आता बाहेर जाऊया आपण. आणि मासोली मेन होता नाही बघा, वाहत वाहत आलो खालो.
हे आहेत की झाले, हे आहेत की झाले, आहेत काय तिकडे?
चला आता मंडळी तुम्हाला मासे किती भेटले ना ते दाखवतो तुम्हाला. आता मासे किती भेटले ते जबरदस्त असे मासे भेटले आपल्याला. दगडी द्या, दगडी द्या, दगडी पाहिजे, दगडी आता. चला जाऊया काट्याकडे. सर्व आपल्या वाडीतील पोरी आले तिकडे मासे बघायला, किती भेटले ते, बापरे खूप सारे असे आहेत आपल्या सर्व वाडीमधील आहेत हे सर्व मासे.
तिकडे काढतोय, तिकडे काढतोय तो पकडून.
दाखव तिकडं, चला.
येतो काय?
हा वत वत वत,
इकडे इकडे तिकडे पकड, तिकडे असं पकड, हे असे पकड.
हा ना उड्या नाही मारणार.
खडी आहे, खडी काढायची.
बापरे सुतुरा सुतुरा आणि मासे
हिला सुत्री आहे. खडीच खडी आहे.
येस येस दादा प्लीज मला पाहिजे.
हे बघ केवढी खवल आहे, वाव.
हे ती बघ, दोन मासे बाहेर पडले.
आम्हाला रात्रीला पाहिजे.
अरे घेऊन गेले ती, बापरे पाच सहा सुतेरी.
अरे बाबीच आहे. हे त्याच्या हातात दे ग एक.
ए भाई भाई केवढा जिवंत आहे, जिवंत आहे.
जा तुला टाक तिला डायरेक्ट. हे बघ, हे बघ.
अरे बापरे बघ केवढी आहे सुतेरी, सुतेरी मोठी.
पेटवते, थांब जरा.
अजून काय आहे, मळी मासा. तुम्हाला मळी मासा दाखवतोय बघा केवढा आहे मळी मासा, मस्तपैकी मळी मासा.
माझ्या मानव काय ठेवतेस?
ह्याच्यामध्ये अंडी असतात आता. ज्या मासा फ्रेश मासा, हे साफ करून द्या त्यांना. ए भाई अरे दोन खवली आहेत,
काय पाहिजे?
ओय ओय धर धर तिला.
दा दा दाखव सगळं. रे बघ कशी करते, अरे एक नंबर भाई, कशी करते बघा.
मग आहेत ना, मग एवढे दोन
फिश टँक मध्ये टाकायची याला बघा, त्या मोठ्या माशाला नाही जगणार,
अबे ह्याला घे.
एकदा पाण्याच्या बाहेर काढलं कुठल्याच प्रकारचे मासे जगत नाही.
लय मोठा मासा.
बाजू काही एक
बाज.
नको भाजू कशाला.
या आब्या सतरा आहेत.
चला मासे साफ करण्याचा आब्याचं काम आहे इकडे, आणि खडी पण आहे थोडीफार याच्यात.
अरे अबे जाते बघ नाही.
इधर खूप मोठी वाटते सगळं.
फायनली म्हणजे आपण ना वलगणचे मासे खूप सारे असे पकडले आपण, आणि फायनली आता वाजले संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि आपण.